केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाबरोबरच महिलांच्या मनोरंजनासाठी खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन देखील बदलापुरात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. भाजपा पक्षाचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांच्या प्रयत्नातून खेळ पैठणीचा हा खेळ बदलापूर गावात शेकडो महिलांच्या उपस्थितीत पार पडला. महिलांना त्यांच्या कामातून थोडा वेळ आनंदात घालवता यावा यासाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत दिनांक 5 मार्च रोजी बदलापूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज मंदिरासमोरील मैदानावर खेळ पैठणीचा या खेळाचं आयोजन खासदार कपिल पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. यावेळी विशेष सहकार्य भाजपाचे माजी नगरसेवक हेमंत चतुरे यांचं लाभलं. या खेळासाठी 700हून अधिक महिला सहभागी झाल्या होत्या. यामध्ये महिलांबरोबरच वयोवृद्ध महिलांनी देखील तितक्याच उत्साहानं सहभाग घेतला. विशेष म्हणजे यावेळी वृद्ध महिलांनी रॅम्प वॉक करत या खेळाचा आनंद लुटला. यावेळी विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. या खेळामध्ये विजयी ठरलेल्या महिलांना प्रेशर कुकर, मिक्सर, पैठण्या अशा प्रकारची भरघोस बक्षिसं देऊन सन्मानित करण्यात आलं. विशेष म्हणजे सर्व उपस्थित महिलांना यावेळी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून पैठणी भेट स्वरूपात देण्यात आली. या दरम्यान अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टी बदलापूर शहरच्या वतीने कपिल पाटील आपले भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय कपिलजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तसेच महिला दिनाचं औचित्य साधून या बदलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले.
देणार आहेत तो आहे ॲक्शन गेम म्हणतात. जो ॲक्शन मी सांगणार ती त्यांनी करायची आणि याच्यातून आपण दोन स्पर्धक फायनल स्पर्धेसाठी नेणार आहोत. ओके, रेडी? तळ्यात तळ्यात म्हणजे पुढे असतं ग, ही ट्रायल राऊंड होती. ओके, तळ्यात पाठी.
त्यातल्या त्यात या बदलापूर गावामध्ये या खास खेळ पैठणीचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून एक महिलांना व्यासपीठ तयार करून या महिलांचा मनोरंजनाचा एक खेळण्याचा कार्यक्रम खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आला.
ओके, रेडी, स्टेडी, गो. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, मळ्यात आउट. तिघी तुम्ही पण. बापरे, एका झटक्यात तीन आउट.
आणि या कार्यक्रमाला आमच्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हाध्यक्षा सौ शीतल तोंडलीकर मॅडम, आमच्या रुचिता वहिनी, आदरणीय साठेबाई अशा सर्व विविध क्षेत्रातल्या महिला, आमच्या नगरसेविका, आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली.
जोरदार टाळ्या माझ्यासाठी, एका तिघांना आउट केलेला आहे. ओके, आता पुढच्या तिघी. ओके, तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. या दोघी विजेत्या झालेल्या आहेत. वा वा, जोरदार टाळ्या मोनिका आणि साठी.
आणि या बदलापूर शहरात, बदलापूर गावातील तमाम महिलांनी एक 700-800 महिलांच्या वरती आज या महिलांची संख्या गेलेली आहे.
संस्कृती. ओके, संजीवनी.
एवढ्या मोठ्या संख्येने या कार्यक्रमात महिलांनी हजेरी लावली, त्याबद्दल सर्व
जोरदार टाळ्या मोनिका आणि संजीवनीसाठी झालेल्या. अच्छा महिलांनो,
आशा सेविका एकत्र काम करतात असं मी बघितलं होतं, पण ताईंनी आज जो खेळ घेतला त्या खेळांनी परत विनंती करतो, आशा सेविकांनी हा खेळ खेळ समजून एकत्रच काम करा.
महिलांचे मी आभार मानतो. आणि आत्ताही याच्यापुढे खेळ सुरू आहे, अजून एक तासभर साधारण खेळ चालेल, तरीसुद्धा महिलांची उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला आहे आणि बक्षिसांची पण खूप लयलूट या स्पर्धेच्या माध्यमातून होणार आहे.
they all are friends.
त्यासाठी आमचे केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील साहेब यांचंही खूप मोठं योगदान आणि सहकार्य या स्पर्धेला आहे.
त्यांना आता पुढच्या वेळेला घरी घरी जाऊन ते पहिले प्रॅक्टिस करतील तळ्यात आणि मळ्यात, बरोबर आहे? ओके ओके.
तसेच आमचे गटनेते राजेंद्रजी घोरपडे साहेब यांनीसुद्धा बक्षिसाच्या माध्यमातून या कार्यक्रमाला सहकार्य केलेलं आहे.
आता याच्या पुढे आपल्याला ही जी आहे ती एक राऊंड झाले होते. आता जेवढे स्पर्धक झाले, शेवटचे दोन आपण अजून गेम घेणार आहोत.
आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी आमचे सर्व सहकारी मनोजजी ढेले असतील, अवधूतजी पिसेकर असतील, शैलेशजी महाजन असतील, सोनाली चतुरे असतील, अक्षता पिसेकर असतील, गौरी महाजन असतील, दीपाली ढिल्ले असतील, ही सर्व आमची टीम, हा टीम ह्या कार्यक्रम सक्सेस करण्यामागे या सर्व टीमचं खूप मोठ्या प्रमाणात योगदान आहे.
आपल्याकडे एक मिनिट दादा, आपले
आणि आजच्या या कार्यक्रमाच्या दिवशी तुम्हीसुद्धा आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावली त्याबद्दल आपले बदलापूरचे देखील आम्ही खूप आभार मानतो आणि या महिलांना कार्यक्रमाच्या खूप शुभेच्छा देतो.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना विकसित भारताची संकल्पना त्यांनी केलेली आहे. या संकल्पनेमध्ये ते म्हणतात, जर देश विकसित करायचा असेल तर प्रत्येक गाव विकसित झालं पाहिजे आणि जर गाव विकसित करायचं असेल तर महिला विकसित झाली पाहिजे. आणि महिलांना समोर ठेवून त्यांनी यावेळेचं जे आर्थिक धोरण आहे ते बनवलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून, आणि त्या योजना महिलांना पोचत नाहीत घराघरापर्यंत, आणि त्याच्यासाठी हे असे मेळावे महिलांचे करून त्यांना त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील हे करत आहेत. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या माध्यमातून संपूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये अनेक समाज उपयोगी असे कार्यक्रम सर्वच ठिकाणी चालू आहेत आणि त्याच उद्देशाने, त्याच अनुषंगाने इथे हेमंतदादा चतुरे असतील, मनोजदादा ढिले असतील आणि अवधूतदादा पिसेकर असतील, त्यांच्या पुढाकाराने इथे महिलांचा सन्मान या ठिकाणी खेळ पैठणीच्या माध्यमातून होत आहे. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना त्यांचा लाभ कसा मिळेल ह्या दृष्टिकोनातून त्यांनी उचललेलं हे महत्त्वाचं पाऊल आहे.
तुम्हाला माहितीच आहे की येत्या 8 तारखेला जागतिक महिला दिन आहे आणि त्या महिला दिनाचं औचित्य साधूनच आपले केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांनी विविध कार्यक्रमांचं विविध ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तर त्यातलाच एक टप्पा म्हणजे हा बदलापूर गाव. या बदलापूर गावामध्ये श्री अवधूत पिसेकर, माजी नगरसेवक श्री हेमंत चतुरे आणि सोनाली चतुरे, अक्षता पिसेकर, मनोज ढिले, दीपाली ढिले, शैलेश महाजन, गौरी महाजन आणि त्यांची पूर्ण टीम, या सगळ्यांनी मिळून इथे आज ह्या महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हा महिला दिन आपण कुठल्याही दिवशी करू शकतो, पण त्यांनी आज आपले केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन म्हणून सुद्धा आज त्यांनी इथे ह्या खेळाचं आयोजन, कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि भरभरून बक्षिसंही महिलांसाठी ठेवली आहेत. आज सगळ्यात विशेष म्हणजे श्रद्धा, तू एक मिस केलं की आम्ही ज्येष्ठ नागरिक महिलांचा रॅम्प वॉक बघितलं. खूप सुंदर आणि मराठमोळ्या पद्धतीने इथे महिलांचं रॅम्प वॉक झालं आणि खूप मजा आली. खूप आपल्या ज्या ज्येष्ठ नागरिक महिला त्यांनी खूप एन्जॉय केला हा कार्यक्रम. कारण काय तुला माहिती आहे, महिलांसाठी आपण कार्यक्रम ठेवतो त्याच्यामध्ये सगळे तरुण महिलाच भाग घेत असतात आणि जिंकत असतात, पण आज ज्या ज्येष्ठ नागरिक महिलांनी जे इथे खेळ खेळले तेही खूप वाखाणण्याजोगे आहेत आणि खूप सगळेजण हा कार्यक्रम एन्जॉय करतात.
माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत त्याबद्दल सगळ्यांना.
आपले कार्यसम्राट खासदार श्री कपिलजी पाटील साहेब यांना प्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आणि या ज्या महिला बघताय ना, या खरंच थोडा वेळ काढून आलेल्या आहेत आपल्या इथे. आणि आनंदाची गोष्ट आहे की आमच्या आमंत्रणाच्या खातीर एवढी जणं खरं आपला मोकळा वेळ काढून आलेले आहेत, त्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि जागतिक महिला दिनाच्या सुद्धा शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार. आज महान असं कर्तृत्व, कणखर असं नेतृत्व आणि बेफाम असं दातृत्व असणारे आपले लाडके माननीय मंत्री कपिलजी पाटील साहेब यांचा वाढदिवस आहे आणि श्री हेमंतदादा, सौ सोनाली, अवधूत दादा, मनोज दादा, शैलेश महाजन, अक्षताताई यांनी आज जो कार्यक्रम आयोजित केला इकडे, त्या महिलांचा प्रतिसाद आणि हे बघून फार आनंद वाटतो की महिला दिनाचं औचित्य साधून आणि साहेबांचा वाढदिवस ह्याचं एकत्रीकरण करून आज सुंदर असा कार्यक्रम त्यांनी सादर केला. तर महिलांना सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांना बाकी भावी त्यांच्या ह्या बाकीच्या ज्या निवडणुकीसाठी सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
केंद्रीय मंत्री श्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हा आम्ही महिलांचा प्रोग्राम बदलापूर गावामध्ये ठेवला आहे. त्यासाठी आमच्या रुचिताई घोरपडे, रिद्धिताई घोरपडे, परत आमच्या लाडक्या शीतलताई तोंडलीकर, सर्वजण कामात काम वेळ काढून इथे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभारी आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.